आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब हे या संमेलनाबद्दल दोन शब्द बोलतील.
12व्या अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलनाचे सन्माननीय उद्घाटक माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप साहेब, ह्या संमेलनाच्या अध्यक्षा श्रीमती सरोजिनीताई काशीकर, सन्माननीय कार्याध्यक्ष गंगाधर मुटे साहेब, ज्यांनी आम्हाला हे साहित्य संमेलन शेतकऱ्यांच्या जीवनामध्येही साहित्य संमेलन असतं याची जाणीव आम्हाला पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना करून दिली, ते सन्माननीय संयोजक ॲडव्होकेट बोरुलकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी, साहित्यिक, कवी आणि शेतकरी बंधूंनो, खरं म्हणजे शेतकरी साहित्य संमेलन असतं ह्याची कधी जाणीव आम्हाला नव्हती. पण ज्यावेळा बोरुलकर साहेबांची पहिल्यांदा भेट झाली त्यावेळा त्यांनी ही संकल्पना मांडली आणि गेली अनेक वर्ष मग विदर्भामध्ये आम्ही हे साजरे करतो, मराठवाड्यामध्ये साजरे करतो आणि शेतकऱ्यांच्या साहित्याविषयीचा शेतकऱ्यांचा अभ्यास, कवी, त्यातनं शेतकरी जीवनामध्ये चाललेल्या गोष्टीवर कविता, असा सगळा हा संकल्प ह्या साहित्य संमेलनाच्या मार्फत होतोय. आणि गेली अनेक वर्ष, 12 वर्ष, 11 वर्ष विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये होतो. आणि ज्यावेळा पश्चिम महाराष्ट्र आम्ही ज्यावेळा पश्चिम महाराष्ट्राचे म्हणून आम्ही स्वतःला समजतो त्यावेळा आम्ही शेतीमध्ये असेल, सहकारामध्ये मगाशी उल्लेख झाला, सहकारामध्ये असेल, साहित्यामध्ये असेल, संस्कृतीमध्ये असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, आम्ही स्वतःला पुरोगामित्व अशा पद्धतीचं समजतो की आम्ही सगळ्या राज्याच्या मध्ये आम्ही सर्वाधिक पुढं हा आमचा पश्चिम महाराष्ट्र अशा पद्धतीचं समजतो. पण आम्ही केवळ नुसतं शेतकऱ्याला शेतीचा भाव आणि त्याच्यावर आंदोलन एवढ्यापुरतं मर्यादित आम्ही शेतकऱ्याला ठेवलंय असं म्हटलं तर फारसं वावगं. कारण शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सुद्धा अनेक पैलू आहेत. हे सगळं पैलू उघडण्याचं काम आपण ह्या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून करताय, त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातला एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आपलं ह्या ठिकाणी मनापासून जे आलेले सगळे साहित्यिक शेतकरी आहेत त्यांचं सुद्धा मनापासून ह्या ठिकाणी स्वागत करतो. बंधूंनो, आज शेती विषयावर ह्या ठिकाणी उल्लेख झाला.
सन्माननीय शरद जोशी साहेबांनी शेतकरी चळवळ ह्या महाराष्ट्रामध्ये उभी केली. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी म्हणून अनेक चळवळी उभा केल्या. मगाशी ह्या ठिकाणी उल्लेख झाला, मग कापसाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, ऊसाच्या प्रश्नावर सुद्धा अनेक वेळा त्या सगळ्या परिसरामध्येच नव्हे तर राज्यामध्ये सुद्धा काही आंदोलनं झाली. निश्चितपणे ज्या ज्या वेळा आंदोलनं झाली आणि मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला, त्यानंतर FRP आली. आता FRP आल्यावर फारसं काय राहिलंय त्यातलं असं काही परिस्थिती नाही आहे. पण हे सुद्धा करत असताना मला ह्या ठिकाणी आज ज्या शहरामध्ये आज हा शेतकरी साहित्य संमेलन होतोय ते मला सांगायला आनंद वाटतो की रिकव्हरी बेसवर सर्वाधिक दर देणारा जर कुठला भाग असेल तर हा शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातले जे काही साखर सहकारी साखर कारखाने, खाजगी कारखानदार आहेत, ही सर्वाधिक भाव देणारे, रिकव्हरीच्या पर्सेंटेजनं अधिक भाव देणारे आणि एक रकमी भाव देणारे सुद्धा सहकारी साखर कारखानदारी, खाजगी कारखानदारी ह्या परिसरामध्ये ही या ठिकाणी चालवली जाते. अनेक शेतकऱ्यांच्या हिताच्या ज्या गोष्टी आहेत आज सुद्धा आपण बघतो, विशेषतः सातत्यानं ज्यावेळा आपण मागण्या ज्यावेळा शेतकरी म्हणून करतो त्यावेळा आपण एकतर मागणी करतो कर्जमाफीची आणि दुसरी ऊसाच्या दराची. म्हणून हे दोन्ही ज्यावेळा आपण विषय ज्यावेळा एकत्रित करतो त्यावेळा आपण ज्यावेळा दराची मागणी करतो त्यावेळा मार्केटवर आधारित हे शेतीचे भाव आपण जरी कितीही शासनानं जरी दर ठरवून दिले तरी सुद्धा मार्केटच्या आधारावर हे शेतीचे भाव ही अवलंबून राहतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये केवळ नुसतं भाव द्या हे म्हणून चालणार नाही, शासनाला काहीतरी ठोस अशा पद्धतीच्या सूचना करायला पाहिजे. आज आपण बघितलं एखाद्या वस्तूला शेतीमालाला जर एखादा दर आला तर सगळा शेतकरी आमचा त्याच पिकाकडे ओढला जातोय. ही खऱ्या अर्थानं आमच्यातली सुद्धा शोकांतिका आहे. कारण इथनं पुढच्या काळामध्ये ज्यावेळा शासनानं कृषी खातं वेगळं केलं, शासनानं कृषी खातं करत असताना आदरणीय चटप साहेब या विधिमंडळामध्ये काम केलेले लोक आहेत. या ठिकाणी राज्य शासनाचं एक शेती खातं आहे, जिल्हा परिषदेचं एक शेती खातं आहे, दोन दोन शेती खाते आहेत प्रत्येक गावामध्ये. शेती पर्यवेक्षक आहे आपला, शेती सहाय्यक, कृषी सहाय्यक आहे आपला. या सगळ्या यंत्रणा आपल्या असून सुद्धा आज त्या कृषी सहाय्यकाच्या मार्फत आपण ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यासाठी म्हणून काय होतंय हे खऱ्या अर्थानं हितनं विचार मंथन खरं करण्याची आज गरज आहे असं म्हटलं तर फारसं वावगं होणार. कारण त्या कृषी सहाय्यकानं आपल्या एकंदरीत शेतीचा आपण त्या शेतीची मातीची प्रत, पाण्याची प्रत इथनं तपासून तिथनं मग त्या शेतकऱ्यानं काय करावं आणि एकंदरीत आजच्या परिस्थितीमध्ये त्या सगळ्याचा म्हणजे कृषी सहाय्यकाची जबाबदारी ही आहे की शेतकऱ्याला योग्य अशा पद्धतीचं मार्गदर्शन आणि भविष्याचा बाजार भाव घेऊन त्या पद्धतीनं त्याला मार्गदर्शन करण्याची भूमिका ही निश्चितपणे जर झाली तर आम्हाला कर्जमाफी सुद्धा मागायची वेळ येणार नाही आणि दरही मागायची वेळ येणार नाही हे शेतकरी. पण ही सगळी जी यंत्रणा आहे ही यंत्रणा कुठेतरी शासनाची जी यंत्रणा, शासनानं जी शेतकऱ्यांसाठी सहाय्यभूत व्हावी यासाठी म्हणून जी केलेली आहे त्या यंत्रणेमध्ये सुद्धा कुठेतरी सुधारणा होण्याची गरज आणि ते कुठेतरी आपण सुद्धा कागदावर मांडून शासनाला त्याचा शासनानं त्याची कुठेतरी नोंद घ्यावी अशा पद्धतीचं मंथन आपल्या ह्या सगळ्या साहित्य संमेलन असेल किंवा शेतकरी मेळावे असतील ह्यातनं कुठेतरी मंथन करून त्यातला कायमस्वरूपी ह्याचं सोल्युशन काय हे कुठेतरी आता सरकारला देणं किंवा आपण सुद्धा त्याच्यावर विचार मंथन करणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे असं म्हटलं तर फारसं वावगं होणार नाही. आणि त्यासाठी म्हणून सुद्धा ह्या साहित्य संमेलनामधून सुद्धा त्या दृष्टीनं नवीन मंथन करून, कारण आपण बघितलं अनेक वेळा कर्जमाफी झाली, कर्जमाफी झाली तरी सुद्धा आज आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज हे उतरलेलं नाही. म्हणजे मग ह्यात कुठेतरी आमचं काय चुकतंय ह्याच्यावर सुद्धा कुठेतरी मंथन झालं पाहिजे आणि त्याला काय करायला पाहिजे. नुसतं कर्जमाफी झाली आणि आमचा विषय संपला, अजूनही आमचा विषय कर्जमाफी झाला तरी सुद्धा आम्हाला शेती परवडत नाही, मग ह्याची कारणं काय, ह्याच्या पाठीमागं त्याच्यावर शोध करणं आणि त्या दृष्टीनं त्याच्यावर उपाययोजना करणं हे महत्वाचं आहे. आणि ते येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या संघटनांच्या माध्यमातून, मेळाव्याच्या माध्यमातून, संमेलनाच्या माध्यमातून व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी करतो. साहित्य शेतकऱ्यांना साहित्याची जोड देण्याचा आजचा हा समारंभ या ठिकाणी करताय, त्याबद्दल मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं संयोजन आपण ह्या परिसरामध्ये करावं, शेतकऱ्यांच्या मध्ये जागृती ही करणं हे सुद्धा तेवढंच गरज आहे आणि उत्पादकता वाढवण्यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर सुद्धा मार्गदर्शन अधिक प्रमाणामध्ये होणं हे सुद्धा आज काळाची गरज बनून राहिलं. आज सुद्धा शासनानं अनेक योजना, शासनाच्या योजना हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाहीत हे सुद्धा तेवढंच त्यातलं खऱ्या अर्थानं हे दुःख आहे. आज सुद्धा शारपड आपल्याला शारपडला शासनानं 80% सबसिडी आम्हाला, याच्या पूर्वीच्या काळामध्ये जलसंपदा विभाग हा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी आणायसाठी म्हणून आज जलसंपदा विभाग काम करत होता, पण पहिल्यांदा गेल्या या 2 वर्षापूर्वी आम्ही राज्य सरकारला धोरण स्वीकारायला लावलं की अतिरिक्त आमच्या जे शेतातलं पाणी आहे ते बाहेर काढण्यासाठी म्हणून क्षारपड मुक्तीसाठी म्हणून सुद्धा 80% अनुदान आणि 20% शेतकरी सहभागाच्या योजना ह्या आणायला सांगितल्या. ह्या योजनेचा फायदा ह्या क्षारपड झालेल्या जमिनीतल्या शेतकऱ्यांनी, पाणचट झालेल्या जमिनीतल्या शेतकऱ्यांनी हा करून घेतला पाहिजे. आज ड्रीपच्या योजनेला आपल्याकडे अनुदान आहे, त्या अनुदान काही ठिकाणी वेळेवर मिळतंय नाही मिळतंय, पण ह्या ज्या ज्या गोष्टी शासनाच्या फायदा आहे, उदाहरणार्थ ड्रीप केलं म्हणजे आज सुद्धा मी एक शेतकरी म्हणून सांगतो साहेब, माझी जवळपास 70 एकर माझी ऊसाची शेती आहे. 70 एकर शेतीमध्ये 3 माणसं माझी सगळी पाण्यावर सगळं नियंत्रण ही 3 माणसं माझ्या शेतामध्ये करतात. हे निश्चितपणे हे ड्रीपचा परिणाम हा अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय, पण अजूनही पाट पाणी देण्याची पद्धत ही आमच्याकडे अजून परिस्थिती आमची चाललेली आहे. मग पाट पाण्याला त्याची आवश्यकता, पाण्याची आवश्यकता आणि अलीकडच्या काळामध्ये पर्जन्यमानाचं बिघडतं सगळं प्रमाण, हे सगळं जर बघितलं तर येणाऱ्या काळामध्ये मग शेतकरी त्या सगळ्या जर चुकीचं धोरण जर आधुनिकता आपण शेतीमधली जर स्वीकारली नाही तर भविष्य काळामध्ये शेती करणं हे आपल्याला कधीही परवडणारं नाही. यासाठी म्हणून शेतीमध्ये आधुनिकता आणणं आणि त्याच प्रमाणामध्ये अजून काही आपल्या ज्या त्रुटी आहेत त्या सुद्धा कायमस्वरूपी ह्याच्यावर काहीतरी सोल्युशन, कारण शेतकरी हा परवडल्याशिवाय शेती करणं इथनं पुढच्या काळामध्ये कठीण आहे. कारण आज मानसिकता जनतेमध्ये सामान्य माणसाची सुद्धा मानसिकता झालेली आहे की आज सुद्धा मुलींचं प्रमाण आमच्या तालुक्यातलं जर परिस्थिती जर सांगितली तुम्हाला तर आज एकेकांचे 10-10 एकर, 15-15 एकर, 5-5 एकर जमीन आमच्याकडच्या जमिनी सगळ्या बागायत आहेत. त्या बागायत जमिनी असून सुद्धा आजची ही तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीनं आज मुलगी सुद्धा शेतकऱ्याची, शेतकरी काय शेती करतोय म्हटल्यावर आज मुलगी सुद्धा देत नाहीत. ही खऱ्या अर्थानं ही शोकांतिका आहे. कारण जर फक्त जवळपास 5 एकर जमीन जर आमच्याकडची धरली तर त्याची किंमत साधारण 2 कोटी रुपये त्या 5 एकराच्या जमिनीची किंमत होते. पण जो माणूस 25,000 पगारावर पुण्याला नोकरी करतो त्याला मात्र लगेच मुलगी मिळते. आणि आज सुद्धा 2.5-2.5 कोटी रुपयाची जमीन आमची ही असून शाश्वत जमीन जी चोरी होणार नाही, जी कुठं जाणार नाही, अशा पद्धतीचे क्षेत्र आमचं असून सुद्धा आज पोरी मिळत नाही. हे सुद्धा आमचं एक दुर्दैव. ज्यावेळा आम्ही शेतकरी स्वतःला म्हणवतो त्यावेळा आम्ही मग आमच्या पुढच्या पिढीला शेतीमध्ये घालावं की नाही अशा पद्धतीचा प्रश्न आमच्या समोर तयार होतो. मग आमची मानसिकता शेतकऱ्याची अशी होते, काय बी करून पोराला शिकवायचं आणि एकदा पुण्याला नाही तर मुंबईला एकदा नोकरीला पाठवायचं आणि मग नंतर मग आमच्या शेतीकडं ही आमच्याकडं ही अनेक गोष्टी अशा अडचणीच्या ह्या शेतीच्या धंद्यामध्ये झाल्या. आज सुद्धा आपण बघतो BSc Agri सरकारनं काढलं, डिप्लोमा ॲग्रीमध्ये डिप्लोमा काढला. ॲग्रीमध्ये डिप्लोमा काढलेल्या प्रत्येक पोरगाला आता आमच्याकडं <clears throat> मी लट्टे एज्युकेशन सोसायटीचा मी मेंबर आहे. लट्टे एज्युकेशन सोसायटीमध्ये आम्ही जर विचारलं तिथल्या आमच्या डिप्लोमा कॉलेज आहे Agri डिप्लोमा, आमच्याकडं Agri डिप्लोमाच्या प्रत्येक पोराला विचारलं तू काय होणार, तर तो सांगतो मी तलाठी नाही तर ग्रामसेवकाच्या पती याला परीक्षेला बसणार आहे, त्यासाठी म्हणून Agri डिप्लोमा व्हा. आज माझ्याकडे BSc ॲग्रीचे आमची मुलं आहेत. BSc ॲग्रीच्या मुलाला जो कुठल्याही मुलाला विचारा तू काय करणार, काय नाही MPSC UPSC मी करणार आहे, त्यासाठी मी BSc Agri होतो. म्हणजे BSc Agri MPSC आणि UPSC ला हे बेसिक म्हणून हे आता BSc ॲग्रीचा उपयोग व्हायला आहे. मूळ आपली संकल्पना होती की BSc ॲग्रीमधनं ती मुलगा शिकावा आणि त्यातनं आपल्या शेतीमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला आधुनिकता आणता येईल हे करण्याचं काम त्यातनं व्हावं, अशा पद्धतीची आमच्या म्हणजे मूळ संकल्पना ज्या आपण ज्या शेतीमध्ये आणि शेती वाढावी, शेतीमध्ये उत्पादकता वाढावी ह्या हेतून ज्या ज्या आपण योजना आणल्या त्याला कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं जात आहे, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाल्या. या सगळ्या <clears throat> परिस्थितीवर सुद्धा ही कुठंतरी विचारमंथन ही होण्याची गरज आहे आणि ती येणाऱ्या काळामध्ये हे साहित्याच्या निमित्तानं असेल किंवा नंतरच्या काळामध्ये सुद्धा जे वैचारिक विचार करणारी माणसं आहेत त्यांच्या एकत्रितपणानं करून ह्या सगळ्या गोष्टीवर कुठंतरी विचार करून त्यासाठी म्हणून ज्या काही योजना आपल्याला काही बदला या शासनाच्या योजनेमध्ये काही बदल करायला लागेल, आमच्यामध्ये काही बदल करायला लागतील, हे सगळे जे काही बदल आहेत ते बदल करण्याच्या दृष्टीनं सुद्धा निश्चितपणे पाऊल टाकता येईल. त्या दृष्टीसाठी म्हणून विचार मंथनाची अधिक गरज आहे आणि ते या साहित्य संमेलनातून व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो. मला स्वागताध्यक्ष पदाचा मान दिला त्याबद्दल सन्माननीय बोरुलकर साहेब, सन्माननीय कार्याध्यक्ष गंगाधर मुठे साहेब या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. काही चुकीचं माझ्या हातून गेलं असेल, एक प्रामाणिक शेतकरी म्हणून ज्यावेळा करतो, कारण रोज आणि हे बोलायचा अधिकार मी माझा ठेवलेला आहे, कारण मी आज जरी आमदार असलो आणि माजी मंत्री जरी असलो तरी रोज किमान मी 1 तास माझ्या शेतीसाठी देतो. त्यामुळं ज्या ज्या वेळा मी गावात असेल त्यावेळेला शेतीसाठी देतो, त्यामुळं बोलण्याचा अधिकार मी निश्चितपणे ठेवतो. पण हे सगळं शेतकरी संघटना ही चळवळ ज्यावेळा आपण उभा करतो, चालवतो, त्यामध्ये किमान राजकारण असू नये एवढी प्रामाणिकता माझी हेतू आहे. आज सुद्धा हे तुमचं जे साहित्य संमेलन झालं, साहित्य संमेलनाला मला येऊन सांगितलं, ओ साहित्य संमेलन घेतो, घेऊन टाका. म्हटलं काय काय लागेल त्याला, काय लागेल ती व्यवस्था आपण करून देऊ. म्हटलं आपल्या Agriculture कॉलेजमार्फत आपण व्यवस्था करू, जेणेकरून काही चांगलं प्रबोधन <clears throat> शेतकऱ्यांच्या मध्ये होतोय, शेतकऱ्यांच्या साहित्याला वाव मिळतोय, शेतकऱ्यांच्या ज्या शेतकरी कविता केल्या त्याला वाव मिळतोय, या पद्धतीनं ह्या सगळ्या लोकांना वाव मिळतोय ह्यामध्ये, म्हणून साहित्य संमेलन घ्या म्हणून. पण मी काल परवा कुठेतरी वाचलं की परत अनेक साहित्य संमेलन आणि 2-4 दिवसांनी अनेक साहित्य संमेलन होतोय. हे असं कुठं होता कामा नाही. मी म्हणजे राजकारण म्हणून मी बोलत नाही, पण कोणी असलं तरी सुद्धा सगळ्यांनी एकत्रित येऊन हे शेवट, कारण ही ज्यावेळा चळवळ ज्यावेळा आपण उभा करतो त्यावेळा चळवळ एकसंघ असली तर त्याची ताकद राहते. जर चळवळीमध्ये विस्कटणं वितुष्ट निर्माण आलं तर पुढं काय चित्र शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हे काय फारसं चांगलं नाही. चळवळीपुरतं ठीक आहे, पण आज साहित्यामध्ये सुद्धा जर आपल्यामध्ये जर मतभेद जर होत असतील तर हे काय चित्र हे भविष्य काळातल्या दृष्टीनं शेतकरी आज शेतकरी अडचणीत आहे. आज शेतकऱ्याला सुद्धा वाटतंय मी ही शेती ठेवावी का नको, अशा पद्धतीच्या विचारात ज्यावेळा शेतकरी येतोय त्यावेळा त्या शेतकऱ्याला आधार देणं, त्याला प्रोत्साहन देणं ही आपण कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता म्हणून या शेतकरी चळवळीतले आपण सगळे हे वारकरी म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते. आणि असं करताना आपल्या एकमेकाच्यात मतभेद असू नयेत अशा पद्धतीची अपेक्षा एक शेतकरी म्हणून मी ह्या ठिकाणी करतो. आपल्याला सगळ्यांना मनापासून या धन्यवाद देतो. ह्या शेतकरी आपल्या साहित्य संमेलनाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि मला पुढचा कार्यक्रम असल्यामुळं नंतरच्या दुपारच्या सत्रामध्ये मी निश्चितपणे येईन याची ग्वाही आपल्याला ह्या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.